नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mahiti Yojana या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं एकदा स्वागत. संपूर्ण मालाचे अपडेट बाजारभाव व नवनवीन सरकारी योजना आपण दाखवत असतो. तरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला आजचे आपण अपडेट कापूस बाजारभाव बघूया. अमरावती 7425 रुपये क्विंटल सर्वात आजचा जास्तचा दर आहे अमरावती इथला. सावनेर 7421 रुपये क्विंटल, घाटंजी 7025 रुपये क्विंटल, अकोला 7435 रुपये क्विंटल, अकोला बोरगाव मंजू 7435 रुपये क्विंटल, उमरेड 6950 रुपये क्विंटल, काटोल 7050 रुपये क्विंटल, सिंधी सेलू 7421 रुपये क्विंटल. मनोज काळे यांनी माजलगावचा भाव सांगितलेला आहे 7450 रुपये क्विंटल. रुपेश साळवे यांनी बीडचा भाव सांगितलेला आहे 7350 रुपये क्विंटल. करण घोडे परळीचा यांनी भाव सांगितलेला आहे 7500. जगदीश काकडे यांनी सेलूचा भाव सांगितलेला आहे 7450. अशा प्रकारे आपण आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील बाजारभाव कमेंटद्वारे अवश्य कळवा. माहिती आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.